आप काय सांगाल कशाप्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे <coughs> मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी निवडणुकीला सामोरं जात आहे गेल्या दहा वर्षामध्ये केलेली कामं देशामध्ये पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष देशाचा विकास त्याचबरोबर राज्यामध्ये असलेलं माहितीचं सरकार त्या माध्यमातून चांगला सकारात्मक कामं या राज्यामध्ये होतात एकंदरच राज्यामध्ये माहितीचं सरकार आहे केंद्रामध्ये माहितीचं सरकार आहे आणि या संपूर्ण मतदारसंघातली जनता ही कामावरती खुश आहे या मतदारसंघामध्ये केंद्र सरकारच्या अनेक योजना पोचवल्यात आणि सगळं आपण जर पाहिलं तर एकंदरीत पुणे जिल्हा रायगड जिल्ह्याला जोडणारा हा लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघामधील जनता या निवडणुकीला सामोरं जात असताना मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत जो प्रगती करते त्या प्रगतीला सकारात्मक प्रतिसाद या मावाळची जनता देत आहे आपात मला वाटतं का दुहेरी लढत मावाळ लोकसभामध्ये वाटते का तुम्हाला लोकशाहीमध्ये निवडणूक ही असते निवडणुकीमध्ये कोणतरी उभा राहतो समोर त्यामुळं या निवडणुकीमध्ये खरं तर महायुतीचा उमेदवार भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांची आर पी आय मनसे सगळे राज्यातले पक्ष एकत्रपणे आलेले आहेत आणि ते विकासाला चालना देण्यासाठी विकासाला मदत करण्यासाठी एकत्रपणे आलेले आहेत निवडणुकीमध्ये मतदार हा मतदान करतो मला शंभर टक्के खात्री की या राज्यातील या मतदारसंघातील जनता विकासाला मत देते आपण काय सांगाल वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षे तुम्ही दहावी पास केलेली आहे एक तर काय म्हणजे काय जे दोन पेपर राहिले होते मला वेळ होता म्हणून ते पेपर मी सोडवले आणि अजूनही पुढे मी शिकण्याची वेळ मिळेल शिक्षण काय लोकांना म्हणजे याच्यातून काय तुम्ही बोध घ्यायला की वय किती असलं तरी शिक्षणही कधी सांगत नाही मी एकटाच परीक्षा दिली अशातला भाग नाही अशी अनेक उदाहरणे आहेत अनेक जण राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथी शिंदे सुद्धा आता डॉक्टरेट त्यांनी केली मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये त्यामुळं राजकारणातला प्रत्येक माणूस हा ध्येयवादी असतो त्याला प्रत्येक गोष्ट शिकण्याची समजण्याची इच्छा असते आणि त्या पद्धतीने के मी केलेले आहेत सामाजिक जीवनामध्ये राहून मी माझी जी मी चार पुस्तकं लिहिलेली आहेत तुम्हाला माहिती आहे का मी लिखाण पण करतो मी शब्दवेद लढवय्या मी अनुभवलेली संसद माझा वैभवशाली मा मावळ ही चार पुस्तकं मी लिहिलेली आहे आणि मला लिखण्याची आवड आहे वाचण्याची आवड आहे आता मला वाटलं की राहिलेले पेपर आपण द्यावे म्हणून दिले काल एक आचारसंहितेचा गुन्हाही आपल्या पक्षाकडून प्रतिनिधींनी दाखल केलेला आहे मला माहिती नाही मला तुमच्या माहिती ज्येष्ठात कुठल्याही लोकप्रतिनिधी कुणाच्याही व्यक्तिगत स्वरूपाचा वापर खरंतर आपल्या निवडणुकीमध्ये करू नये मी अतुलजी पाटील यांच्याशी पण चर्चा केली दिबा पाटलांचा फोटो लावून दिबा पाटील खूप मोठे नेते दिबा पाटलांचा फोटो लावून प्रचाराला भावनिक आव्हान आणण्याचं करतात त्याच पद्धतीने ज्येष्ठ निरोपकार नानासाहेब धर्माधिकारी यांचाही फोटो लावून यांना पराभव दिसतो ते अशा प्रकारचं गुप्त करतात ती खूप मोठी माणसं दिबा पाटील नानासाहेब धर्माधिकारी ही खूप मोठी माणसं आहे यांच्याकुढं नतमस्तक आपण झालं पाहिजे त्यांचा फोटोचा वापर करून आपण मतं मागणं हा बारीशपणा आहे